अभिनेता हार्दिक जोशीचा जाऊबाई गावात हा नवा कार्यक्रम चार डिसेंबरपासून साडेनऊ वाजता सुरू होणार आहे. त्यामुळे झी मराठी वाहिनीवरील काही मालिकांच्या वेळात बदल करण्यात आला आहे. चार डिसेंबरपासून नवा गडी नवा राज्य ही मालिका दुपारी दोन वाजता प्रसारित होणार आहे. तर चला हवा येऊ द्या संध्याकाळी साडेआठ वाजता प्रसारित होणार आहे. अशातच झी मराठीवरील एक लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा लवकरच निरोप घेणार असल्याचं समोर आलं आहे. मालिकेतील काही कलाकारांनी शेवटचे खास क्षण सोशल मीडियावर शेअर केले आहेत. झी मराठीवरील ही लोकप्रिय मालिका म्हणजे छत्तीस गुणी जोडी. काही दिवसांपूर्वी या मालिकेची वेळ बदलून दोन वाजता करण्यात आली होती, म्हणून प्रेक्षकांनी विरोध दर्शवला होता. सोशल मीडियावर प्रेक्षकांच्या संतप्त प्रतिक्रिया उमटल्या होत्या. त्यामुळे झी मराठी वाहिनीने हा निर्णय मागे घेतला आणि चार डिसेंबरपासून छत्तीस गुणी जोडी आधीच्या वेळेत रात्री अकरा वाजता प्रसारित करण्याचा निर्णय घेतला. पण आता ही मालिका लवकरच ऑफ एअर होणार आहे. मालिकेतील वेदांत म्हणजेच अभिनेता आयुष संजीव आणि सार्थक म्हणजे अभिनेता सागर कोरडे यांनी सोशल मीडियावर शेवटच्या क्षणाचे फोटो शेअर करून पोस्ट लिहिली आहे.